नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी kokanchi hawa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आजचा व्हिडिओ भारी होणार हा, कारण आज शाळेची प्राथमिक शाळेची ही पण आज वनभोजन आज. तर चला तर मग आता मी सड्यार इलोय, ते आता जातले मंदिरात आमच्या. चला तर मग बघ आमचं सडो स्वतः बघा ते मंदिर आता. ह्या एक दरवाजा आणि तो एक दरवाजा गेट हा तो. आणि आमचं इकडे आमची बावडी आहे गावाची. उन्हाळ्यात दोन महिने लागतात, नाही तर आमचं झऱ्याचं असतं पाणी, वाळाच्या झा झऱ्याचा. आता हिरव्या हिरव्या नाही हा, पण पावसात मस्त दिसतं हिरव्या हिरव्या. तर म्हणजे आमचा वनभोजन असायचं ना लहानपणी, म्हणजे आता मी कॉलेज काय जातोय तेव्हा मजा यायची, कारण जास्त मुलं पण असायची आणि नुसतं दिवसभर खेळायचं म्हणजे मजा. आता बघूया ते का पोरगे काय करतात ते, काय काय करतात ते, आणि काय स्पेशल असलं तर बघूया. चला तर मग हे देवळाकडे येलं. हे आमचं देऊळ हा आणि देवळाच्या बाजूकच मसवटी हा. अशी भिण्यासारखी गोष्ट नाही हा. हे बघ, हे नवीन बाथरूम बिथरूम केल्याने हा, हे ग्रामपंचायत केल्याने हा. हे बघा शाळेचे हय फुतूर फुतूर खेळतात. तर ह्या बघा आमचं देऊळ, देवळाचा व्हिडिओ टाकलाय सप्त्याचो आणि नवचंडिका होम होतं त्याचं पण टाकलं व्हिडिओ. आणि बघा ही सुरंगिनीची झाड आहे, सुरंगिनीची फुला बिला मस्त असतात, ते हारबीर करतात. तर हे बघा पोरा खेळतात. हे बघा, हे बघा हे आमचं खेळ गावातलो. हे बघा दर्शन घ्या आधी देवीचा. हे बघा आमचं देऊळ, आशीर्वाद घ्या काय तो. सबस्क्रायबर लवकर होऊन दे हजार. हे बघा खेळतात. हे बघा सर पण आहेत. हे पोरगे आहे खेळतात. हे बघा मजा बघा किती असता. हे बघा कडे खेळतात, थंय भोजन बनवतात. बघा, आमच्या पूर्ण झाडं आहेत. ही सगळी सुरगिनीचीच झाडं आहेत, या फक्त चाफ्याचं झाड आहे. हे आकारी ब्राह्मण देवाचं मंदिर, यासाठी जेवण बनवतात. ते बघा इथं ठेवलेलं आहे बघा जेवण. हे बघा हे काकीनी या, हे सर आहेत.
हे बघा भेळ माझ्यासाठी देतात.
मग काय त्या डाळ झाली का भाजी कोंबड्या घेऊन
हे बघा काकी विकी आहात. ही माशावालनी काकी हा मासे आणता.
एकत्र
हे बघा, हे भेळ खाते आधी. हे सर हो बारको बघा काय देऊळ सरपण खेळतात, अशी मजा असता. बाबा तो संगीत खुर्ची खेळतात आणि दोघे तिघे जण बॅट बॉल खेळतात. बारको एकटो ज्या करता. हे पडशील हे पडशील, त्यांच्याबरोबर खेळ जा. हा बघा आता बुतूर चालले. हे बघा <laughs> हे कर बघूया आता कोण जिंकता तो. हे बाळू <laughs> बा हे बाई बाजू ते हरलेली आहेत. आणि बघा चौघात जाणार, चौघा जाणार तीन खुर्चे. हे ओमनो ओमनो रावलो तर जिंकता कोणतो बघूया. एक काढ एक काढ एक खुर्ची काढ. तर बघूया दोघापैकी कोण जिंकता आता.
ए, ए, आता ता जिंकला, ता जिंकला. हे बघा आमचं तन्मय, हे आनंद बघा, आनंद बघा. हा आता दुसरं खेळ खेळते. वय वय बारा वाजले आता, मी पण घरात जातोय. ते बघा सर क्रिकेट खेळतात. हरवलं बॉल. तळ्यात मळ्यात खेळतात सर. हा, ते बघा सर बॅट बॉल खेळतात. हे बघा डबल शॉट मारल्याने हो पडलो.
गाणं टाकलं सर, गाणं टाकलं होतं मी एक पाड्यांचं.
कोणी दोघेच
केस कापलेला
हे बघ, हे जिंकलो. ते बॉक्स खेळायचे ह्याच्यात आहोत, बॅट बॉल. ते बघ, तन्मय बॅट घेऊन वा. हे बघा आमचो बॅट्समॅन इलो गावचो. हे बघा पार्सल म्हणून जाता स्पेशल मॅचिंग का. बॅट्समन उतारले आहोत. बॉलर हे बघा. हे बघा, गावातले पण ह्या करतात, त्यांना साथ देतात. स्टंप बघा स्टंप.
काय आला आउट मारल्यान मारी होतो, आउट झालं म्हणतात. ही बघा जागा बदलली खेळाची. तिकडे जेवण करतो तो बसला तर उगाच. हे बघा सावळी पण आहे चांगली.
अन्न पहिली
हे बघा प्लेअर होय एक भांडतत. हे बघा नाव पाडूक गेल्यात.
जाऊया आपण.
तो एक शिल्लक राहता पण.
हा मी सांगते ती.
हो हया.
हम्म, हे बघा
अरे का तू कोण?
रोहित शर्मा गावलो एका ओमन्याक.
असं ठेव रे सर हातरी हातरी असं ठेव, आपल्या नावात ठेव. सिद्धू.
ए त्यापेक्षा त्याच्यात
हे बघा हे नाव पाडतात आता. रॉका खेळतात त्यांच्याबरोबर.
हा, असं, हा, असं बोलतोय. हातरी ठेव. त्या लगेच कळतं.
यांची नाव पाडून झाली.
ए नरका की सिद्धार्थ? सिद्धार्थ थांब ना, थांब थांब थांब. सिद्धार्थ मागले ना. ए, ए, परत पडा. मी मग कॅप्टन आहे, जा परत. काळो दगड की लाल दगड? लाल दगड.
आणि रॉका त्यांच्यात की तू तुझ्यात तू त्याच्यात ह्यो तन्म्यात.
तन्मय तन्मय तुझ्यावर दिलाय ना?
आता सुरू करा लवकर. हे बघा
असा नाही दाखवून दे.
हे बघ भान
काटा दाखवतो कशा हाकवतो कशा करतात या.
काय वा काय वा?
ए, काय
तन्म्यान बॅटिंग घेतल्या ना, आणि बॉलिंग.
एक एकर लवकर मग होय तेव्हा ह्यो यावा एवढं का
तीन बाउंड्री, तीन बाउंड्री, तीन बाउंड्री.
पहिलं बॉल
आवाज दे.
आउट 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 बा बॉक्स आकडे आकडे मारलं बाहेर मारल्यानंतर आउट.
अरे
तिथं मारू तुला.
हा हा अरे मारल्यान बरे बना ना.
बघे बघे बघे.
यो आता बघूया काय करता तो बघूया. फक्त माझ्यावर मारू नको.
आवाज दे, आवाज.
बघ एक एक रन काढतात, जास्त टेन्शन नाही घेतात.
ग्राउंड किती म्हणजे आरामचा ग्राउंड वाटतं.
एक जाऊन दे, एक जाऊन दे. तीन बॉल झाला, तीन चार बॉल, चार बॉल झाले.
बारकी पोरं इली आहेत बघू. बघा शेवटचं फिल्डर हा.
आवाज वर झाले.
जाऊन दे जाऊन दे, ओव्हर झाली.
चला आता मी चलतोय.
चला म्हणा श्लोक बघूया. श्लोक म्हणा.
तर म्हणजे मी आता येईल, म्हणजे आता खाली आता आमच्या घराकडे. मजा येईल, लहानपणीची आठवण झाली. पण खेळतच राहून असं वाटलेला, म्हटलं रावान घराकडे सांगून पण नाही इलय. खोंडो झाला म्हणजे जे सी बीनं असं खड्डो मारलाय ना, ते नाही घनस बिनस असतात. बघूया हात काय. ओ हात होय दिसता का काय माहीत. तो बघा, तो पानघनस म्हणतात, पाण्यात असता, आताशी जास्त असतात. तो बघा, तो यो तो दिसता, तो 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 बघा, तो हे बघा आता येलो दिसता, चाललो काहीतरी. तर म्हणजे आता सगळं घरात जाणार आता. मग आता थोड्या वेळानं मग जेवण, आता झाले बारा वाजले तरी, जरासं झोपान. आणि अजून कोणी सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, जास्त वेळ करून कोण नाही करीत, पण बघा सबस्क्राईब करा. जास्त सबस्क्राईब जर वाढले तर मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवीन. चला तर मग.